वरद आणि जिज्ञेस. मोठ्याने खिशातून नोटा नाही माग सरायचा. शिरीष बापू वटणे यांचे लाडके नातू जिज्ञेस आणि वरद हे बापूचे नातू आहेत. म्हणून हे मनाने मोठ्याने खिशातून नोटा नाही माग सरायचा, आजोबा माग नाही सरायचा.
बर बर.
अगं बाई, या दोन नातवांचा आणि बापूचा नाद नाही करायचा, बापूचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, वरदचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, जिज्ञेचा नाद नाही करायचा,
हो. बर बर. ए, नाद करायचा त्यांचा नाद करायचा, नाद करायचा त्यांचा नाद करायचा.
हे मनाने मोठ्याने खिशातून नाही माग सरायचा, हे मनाने मोठ्याने खिशातून नाही माग सरायचा. अहो नाना, या आजोबाचा आणि दोन नातवांचा नाद नाही करायचा, बापूचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, जिज्ञेचा नाद नाही करायचा,
हो. नाद करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.
शंभर रुपये पाऊड,
शंभर रुपये पाऊड
दिलं आंबाच्या नावाला,
दिला आंबाच्या नावाला,
दिलं आंबाच्या नावाला, दिलं देवीच्या तेलाला, दिलं आंबाच्या नावाला, दिलं देवीच्या तेलाला.
मनानं मोठं नाही खिशात नोट नाही मागे सरायचा, मनानं मोठं नाही खिशात नोट नाही मागे सरायचा.
अहो आबा, मग काय काका, शिरीष बापू वटणे यांचा आणि दोन लाडके नातू जित- जिज्ञेश आणि वरद.
हो हो. बर बर. हो हो. बर. बर बर. बर.
नाद नाही करायचा तिघांचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा तिघांचा, नाद नाही करायचा,
नाद करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.
हे मनन मोठ्याने खिशातून नाही माग सरायचा, मनन मोठ्याने खिशातून नाही माग सरायचा. शिरीष बापू वटणे यांचे लाडके जावई ज्योतिबा जाधव यांचा पण नाद नाही करायचा, यांचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, यांचा नाद नाही करायचा,
हो हो. हा. नाद करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.
राजाच्या लेखानं,
भाग्यवंताच्या लेखाने, भाग्यवंताच्या बाळाने.
भाग्यवंताच्या बाळानं, पाची बोटाने धर्म केला, धर्म शेवटाला गेला, न पाची बोटाने धर्म केला, धर्म शेवटाला गेला.
मनानं मोठं नाही खिशात नोट नाही मागे सरायचा, मनानं मोठं नाही खिशात नोट नाही मागे सरायचा.
अहो काका, मग काय मामा, शिरीष बापू वटणे आजोबा यांचे दोन नातू जिज्ञेस आणि वरद या तिघांचा नाद नाही करायचा, बापूचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, वरदचा नाद नाही करायचा,
बर बर. हो हो. बर. हो. बर. बर. नाद करायचा
अहो नाद नाही करायचा, जिज्ञेचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, बापूचा नाद नाही करायचा.
नाद करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.
लेखाना
धर्मराजाचे लेखाने
भाग्यवंताच्या बाळानं
भाग्यवंताच्या बाळाने.
पाची पोटाने धर्म केला, धर्म सेवताला गेला, पाची पोटाने धर्म धर्म सेवताला गेला.
मनाने मोठा किशोर नोटाला मागे सरायचा, मनाने मोठा किशोर नोटाला मागे सरायचा.
अहो मामा, कधीच कवच कुठंच कस आणि कसाच आणि कोणीच या तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात शिरीष बापू वटणे यांचा झोपलेत काय की बापू, शिरीष बापू वटणे यांचा आणि दोन लाडके नातू वरद आणि जिज्ञेश या तिघांचा नाद नाही करायचा, यांचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, बापूचा नाद नाही करायचा,
बर. हो हो. हो होय. बर बर. हो होय. हं. हो हो. हं. करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.
हे नाद नाही करायचा, बापूचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, जिज्ञेशचा नाद नाही करायचा,
नाद करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.
हे नाद नाही करायचा, जिज्ञेशचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, वरदचा नाद नाही करायचा.
नाद करायचा यांचा नाद करायचा, नाद करायचा यांचा नाद करायचा.